रामकृष्ण.
श्री क्षेत्र नारायणगड
कोणत्या गावचे?
शिरस मार्ग.
संस्थान
शिरस मार्ग.
हा.
आपलं गाव तर शिरापूर तेच का?
दिंडी चालक मालक
ह्या शिरगावच्या पुढं.
हा, काय नाव?
यांच्याशी चर्चा करताना.
धुराजी भगवान कोळेकर.
किती वर्षापासून दिंडी देत आहे आपल्या?
जवळजवळ 20 वर्षापासून.
आपलं शिवाजी महाराजाच्या.
हा, दिंडी चालक आहे मी.
दिंडी चालक मालक आहेत. अरे वा, मग तर काय साक्षात पांडुरंगाच उतरलाय आम्हाला.
दिंडी चालक आहे.
मग इकून येताना आनंद कसा आहे वारीतला आपल्याला?
एकदम आज मजेत आनंद.
हा?
भजन पूजन, नाचून, उड्या मारून आज आज कुठं दिवस गेले कळत नाही. एवढा आनंद मिळतो.
इतका आनंद आहे वारीत.
विचारा सर्वांना, लय आनंद.
किती लोक आहेत आपल्या दिंडी?
घरी 12,000 लोक आहेत.
12,000 लोक.
12,000 लोक येतात.
या 12,000 लोकसंख्येची येताना सुई?
एकदम काय म्हणजे गाववाले सोय करतात.
एकदम व्यवस्थित.
एकदम. 12,000 लोक जेवून अन्न शिल्लक राहतात, इतकी सोय करतात, निवाऱ्यात सोय करतात. ही परंपरेची दिंडी आहे दर सालाची.
हा, मराठवाड्यात दिंडी ना आपल्या?
दिंडी हा. त्याच्यामुळे लोकांना माहिती आहे, नारायण महाराज म्हणजे इतके जागृत देवस्थान आहे.
बर.
इच्छा केली की इच्छा पूर्ण होती, म्हणून त्याच्यामुळं.
नावच नगद नारायण आहे ना आपल्या गडाचं.
प्रत्येक एकादशीला लाखावर लोक दर्शनाला असतात.
हो.
सकाळी 2 वाजता बारी सुरू होती, संध्याकाळी 11 वाजेपर्यंत बारी चालू असते.
भाविक भक्त इतके असतात.
खंड सुद्धा पडत नाही एवढं
कुठल्याही लोकांची गैरसोय होत नाही, इतके लोक येत असताना.
इतके लोक
अन्नदानाची नाही, दर्शनाला येणाऱ्याची बी गैरसोय नाही.
नाही, अजिबात नाही कोणाची गरज. सर्व सोय असती, सर्व सोय असती सर्वांची. आणि ते स्वयंसेवक असतात जवळजवळ 100-150.
स्वयंसेवक 150.
स्वयंसेवक असतात आतमध्ये, बारी लावणं, हे ते करणं, सर्व गोष्टी एकदम व्यवस्थितपणे चालतं, म्हणून हे टिकत चाललं.
ठीक आहे.
हे टिकलं.
या तुम्ही दिंडीमध्ये येतात, या दिंडीत सर्व गोष्टी व्यवस्थित होत्यात, मग तुम्हाला अडचण कुठलीच येणार येत नाही.
कुठलीच अडचण येत नाही. आणि आमचे महाराज जे आहेत ना, आमचे शिवाजी महाराज चांगले आहेत.
हो, मला माहिती आहे. हो.
त्यांचा स्वभाव खूप चांगला आहे.
हो.
त्यामुळे प्रत्येकाला लेकरासारखं सांभाळतात ते.
हो.
इतकं जीव लावतात एवढे.
अत्यंत.
हा.
थोडं थोडं.
सर्वांना इतकं प्रेमाने सांभाळतात, म्हणून इतके लोक आवडीने येतात. जय हरी, जय हरी.
2 मिनिटं.
अगदी चांगल्या प्रकारे.
बोला, बोला, बोला.
जा, जा.
डबल लावा, डबल. हा, कट केला का?